नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Archana Mhatre आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आज आपण रेसिपी बनवतोय तिळ पोळी. तर त्यासाठी आपण इथे तीळ घेतलेत, हे पॉलिशचे तीळ आहेत आणि हे शंभर ग्रॅम तीळ आहेत. इथे गूळ घेतलाय, गूळ किसून बारीक चिरून घेतलाय, हा पण शंभर ग्रॅम आहे. इथे खोबरं आपण किसून घेतलंय, सुकं खोबरं, हे पन्नास ग्रॅम आहे. शेंगदाणे कच्चे घेतले तिथे, हे सुद्धा पन्नास ग्रॅम आहेत. बेसन घेतले दोन चम्मच, वेलची पावडर आणि मीठ. तर आत्ताचं हे जे साहित्य बघताय ना तुम्ही, हे आपल्याला पीठ जे भिजवायचं आहे ना त्याचं आहे. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आपण, अर्धा वाटी इथे मैदा आहे, पाच चमचे इथे बेसन पीठ घेतलंय मी, तीळ घेतले दोन चम्मच आणि मोहनासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर आधी ना आपण आता एक टोप घेतलाय आणि चाळण घेतली आहे. तर आधी आपण पीठ मळून घेऊया, म्हणजे आपलं सारण होईपर्यंत आपलं पीठ चांगलं भिजतं. तर इथे गव्हाचं पीठ घेतलंय, मैदा आणि बेसनचं पीठ, चण्याचं पीठ, थोडं याच्यात मीठ घालायचं. आता हे मीठ जे तुम्हाला मी सारणासोबत दाखवलेलं ना ते आपल्या पिठामध्येच घालायचं होतं. आणि ही वेलची पूड आहे. आता हे सर्व चाळून घेऊ. तर पीठ आपलं हे चाळून झाले पूर्ण. याच्यात आपण जे आता तीळ घेतलेले ना, तीळ घालूया थोडेसे. आणि हे तेल घेतलेले मी गरम करून तेलाचं मोहन घालण्यासाठी, हे तीन चम्मच तेल आहे. आता हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आता तेलाचं मोहन आपलं थंड झालंय, आता याला आपण हात लावू शकतो पिठाला. तर हे तेलाचं मोहन आपण पिठाला जरा चोळून घेऊया. आता या पिठामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला एकदम जास्त नरम नाही भिजवायचंय, थोडी घट्टच आपल्याला एक पिठाची कणिक आहे ना घट्टच भिजवून घ्यायची. तर इथे बघताय तुम्ही आपलं पीठ आहे ना आता मळून झालंय आणि हे कितपत घट्ट आहे ते सुद्धा बघा. आता पुरणपोळीला जेव्हा आपण पीठ मळतो ना तर ते खूप नरम असतं, तर तसं ना आपल्याला मळायचं आहे पीठ. तर इथे बघताय तुम्ही पीठ मी आता भिजवून झालंय माझं आणि हे कितपत घट्ट आहे ते सुद्धा बघा. आणि आता आपण ह्याला ना थोडंसं तेल चोळून घेऊया. पीठ घट्ट का मळून घ्यायचंय, कारण की आपलं सारण जे आपल्याला याच्यात भरायचं आहे ना ते सुद्धा कोरडंच आहे, म्हणून पीठ पण थोडं हे घट्टच ठेवायचं. आता हे आपण झाकण देऊन ठेवून देऊया अर्ध्या तासासाठी आणि तोवर आपण सारणाची तयारी करूया. तर इथे बघताय तुम्ही गॅसवरती मी आधीच एक टोप ठेवले तापायला. आता टोप आपलं तापले चांगलं. याच्यात ना आपण जे शेंगदाणे घेतलेत ना हे आधी भाजून घेऊया, का तर शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागतो.
तर इथे बघताय तुम्ही, मी शेंगदाणे आहेत ना मीडियम गॅसवरती भाजून घेतलेत सतत हलवत, आणि शेंगदाण्यांची साल बघा आता तडकली आहे, सालं निघतंय. तर त्याच टोपात ना आपण आता हे तीळ घेतले आहेत ना, हे तीळ सुद्धा आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, का तर तीळ आहेत ना पटकन भाजले जातात. तर इथे बघताय तुम्ही की आपले तीळ आहेत ना चांगले फुललेत आता हे, आणि यांना अशा हातावरती चोळून बघायचे, हे दाबले जातात असे. तर त्याच टोपामध्ये आपण आता हे खोबरं घेतलंय ना, हे सुद्धा भाजून घेऊ. आणि खोबरं भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. खोबऱ्याचा काय आपल्याला रंग नाही चेंज करायचा आहे, फक्त खोबरं थोडं कडक व्हायला पाहिजे, कुरकुरीत. तर इथे बघताय तुम्ही खोबरं आपलं मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण आता काढून घेऊ. तर आता त्याच टोपामध्ये आपण जे दोन चमचे बेसन घेतलेलं होतं ना ते सुद्धा भाजून घेऊ. आणि बेसन थोडं लालसर रंगावर आपल्याला भाजायचं आहे, असं खमंग त्याचा सुगंध सुटला पाहिजे. तर इथे बघताय तुम्ही आपल्या बेसनचा ना थोडासा रंग चेंज झाला आणि छान सुगंधही येतोय. बेसन आता आपलं भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊ. इथे बघताय तुम्ही आपण एक आता मिक्सरचं भांडं घेतलंय आणि जे आपण तीळ भाजून घेतलेत ना ते आता चांगले थंड झालेत, ते आता आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. आणि वाटताना मिक्सरचं बटन आहे ना ते उलट्या डायरेक्शनने फिरूनच वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघताय तुम्ही की आपले तीळ ना मस्त असे वाटून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता पुन्हा आपण मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आपण जे शेंगदाणे घेतलेले ना ते टाकूया आणि जे खोबरंही घेतलेलं ना भाजून ते सुद्धा याच्यातच घालूया आता. आणि ह्याची सुद्धा आपण ना अशी जाडसर भरड अशी करून घेऊया. तर इथे बघता आता तुम्ही की आपलं खोबरं आणि शेंगदाणे हे पण मस्त आता वाटून झालेत. आता जे आपण तीळ वाटून घेतलेत ना त्यातच आपण आता हे शेंगदाणे आणि खोबरं आहे ना हे वाटून घेतले, हे एकत्र आता करून घेऊ आपण. आणि ह्याच्यात आपण जो गूळ घेतलाय ना चिरलेला हा सुद्धा ह्याच्यात घालायचा आता. आणि याला हाताने आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय गुळ. आता या मिश्रणामध्ये ना आपण हाताने गूळ मिक्स केलाय. अच्छा, आता याच्यात ना आपण जे बेसन घेतलंय ना भाजलेलं हे सुद्धा घालू. आणि वेलची पूड घेतली आहे ना, तर वेलची पूड मी दीड चमचा चम्मच घालतीये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे पुन्हा आपल्याला ना हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यातनं फिरवून काढायचं आहे आणि पुन्हा मिक्सरचं आपल्याला बटन आहे ना हे उलट्या डायरेक्शननेच फिरवून घ्यायचं आहे. जे तुम्हाला मी मगाशी मिश्रण दाखवलंय ना ते आता आपलं हे मिक्सरमधनं पुन्हा फिरवून झालेलं आहे. हे सारण आता आपलं रेडी झालेलं आहे. तर इथे बघताय तुम्ही की पीठ आपलं चांगलं भिजलंय आता. आता ह्याच्या आपण ना पोळ्या लाटायला घेऊया. आता हे पीठ ना आपण थोडं जरा पोलपाटावरती असं चोळून घेऊ, म्हणजे ते एकसारखं होईल. आता पीठ आपलं हे चोळून झालं, याच्यात ना आपण आता एक आपल्याला जितपत पोळी मोठी करायची ना तेवढा गोळा घ्यायचा. आता मी एवढा घेतलाय, मुठ्ठीत राहतो एवढा. आणि बाकीचं पीठ झाकून ठेवूया. त्याला हातावरती आपण गोल करूया.
आता आपण ना पिठात बुडवून घेऊया गोळा. आणि जशी आपण पुरणपोळीला कशी वाटी तयार करतो पिठाची, तशी हळूहळू वाटी तयार करून घ्यायची. अंगठा मध्ये ठेवायचा. आता ही बघते आपली एक वाटी बनवून झाली आहे. याच्यात ना आपण आता सारण भरूया. तर हे सारण भरलंय. आता हे असं हाताने ना असं दाबायचं आतमध्ये हळूहळू, आणि साईडचं पीठ असं वर यायला पाहिजे. आणि पुरणाप्रमाणेच हे पिठाचं आता हे साईड आहेत ना सर्व ह्या अशा बंद करून घ्यायचे. आता हा आपला एक गोळा तयार झालाय. आता आपण हे लाटायला घेऊ. तो पिठाचा गोळा ना मी आता कोरड्या पिठात ना असा गोळवून घेतलाय. आता याला आपल्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे जे पुरण आपण आतमध्ये भरलंय ना ते सर्व साईडला व्यवस्थित सरकेल. आता ह्याला आपण लाटून घेऊया. हळूहळू लाटायची, म्हणजे आपलं सारण बाहेर नाही यायला पाहिजे. आता इथे बघताय तुम्ही की आपली एक पोळी आहे ना ही लाटून झाली आहे. तर हिला आता आपण शिजवून घेऊया तव्यावर. तर इथे तुम्ही बघताय मी गॅसवरती ना आधीच तवा तापत ठेवलाय. आता तवा आपला चांगला तापलाय. त्याच्यात आपण आता ही पोळी घेतली आहे ना एक लाटून, ही याच्यात घालूया. आता हे आपली खालनं ना झाली आहे पोळी शिजून. आता हिला आपण पलटी करूया. आता तुम्ही बघताय खालनं सुद्धा आपली झाली आहे पोळी. हिला आता आपण वरनं ना तेल लावून घेऊया आणि हिला पलटून घेऊया. पुन्हा पलटी करायची. तेल हिला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता ही पोळी आपली झाली आहे, तर हिला काढून घेऊ आपण. तर इथे बघताय तुम्ही आपल्या तिळगुळाच्या ज्या पोळ्या आहेत ना त्या बनवून तयार आहेत. आणि बनवून झाल्यानंतर ना मी ह्यांना थोडं थोडं तूप लावून घेतलंय. तुम्हाला हे तूप आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.